आहे, कधी आहे मी सारी जिंदगी माझी तुला जपणार आहे. एक एक आपल्याला आपल्याला लाईव्ह. मम्मी जरा हाच की जरा काय पैसे पडते तेव्हा काय आपल्याला ओरियनचे मोबाईल काय आयुष्य संपले मोबाईलचं. ओके भावानो, काय तर विषय व्हायला लागलाय आता. आता आता कसं करायचं, आडवं बी होईना उभं बी होईना, मोबाईलच काय साथ देना भावानो. काय काय व्हायला लागले मला काय माहित नाही, पण काय तर व्हायलंय एवढं नक्की. आडवं केलं तर मोबाईल आडवं केलं की दिसते का नाही कोणास ठाऊक, काय माहित नाही आपल्याला. Orientation is locked rotate device back. Okay माझ्या बहिणीनो, तुमच्यासाठी लाईव्ह आले आपण आज खास रक्षाबंधनसाठी. हात जरा मम्मी ही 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 कर यू. रक्षाबंधन स्पेशल विशाखा ताई हाय. रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सगळ्या ताईंना माझ्या खूप खूप शुभेच्छा. लई जणांची इच्छा होती आपण लाईव्ह यायची युट्यूबला, आणि आज भावानो आणि माझ्या बहिणीनो आपण तुमच्यासाठी खास रक्षाबंधन स्पेशल लाईव्ह आलेलो आहे. कसं व्हायले मोबाईल मला काय माहित नाही, काय तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय काय माहित नाही भावानो, पण कसं झाले माहिती आहे विषय, तिकडं काय उलटन सुलटन तिथं काय मध्ये लाईन निघाल्या. आज रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनसाठी आज व्हिडिओ करायला मला वेळ मिळाला नाही, म्हणताना जरा म्हणलं जरा लाईव्ह यायचं. हाय जय दादा, happy Rakshabandhan. I miss you, I miss you so much भाऊ. राखी बंधनच्या हार्दिक शुभेच्छा, हॅप्पी रक्षाबंधन दादा. हाय काकू, काकू हाय करा काकू, काकू हाय काकू.
हाय.
इथं बघा कॅमेरा, कॅमेरा इकडे काकू. मावशी इकडे बघा तुम्ही. अजून कोण मेसेज केलता? हाय दीपाली ताई, रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हाय काकू, हाय ताई, सगळ्यांना रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हाय.
असंच तुमचं प्रेम राहू दे आपल्यावर, असेच तुमची माया राहू दे आपल्यावर, असंच तुमचं साथ राहू दे आपल्याला. तुम्ही खूप आपल्याला लय म्हणजे लय सपोर्ट करताय, तुम्ही करताय तेवढं सपोर्ट आपल्याला कोण सुद्धा करत नाही भावांनो माझ्या बहिणीनो. जेवढी पण आपल्या बहिणी भाऊ व्हिडिओ बघतात त्यांची साथ आपल्याला लय मोठी आहे, आणि आपण तुमच्या प्रेमापुढं मी काहीच बोलू शकत नाही, पण तुम्ही लय साथ देताय आपल्याला. आमच्या राणी सरकार मारून बसवल्या का तसं का बसलायचं? हाय करा हाय मम्मी, जरा हसत जा की, काय पैसे पडते ते असं आहे तर नाक ओढतो.
हाय. हसते की रे.
हास जरा, हास हास जरा, हास हास.
अरे हसते की.
हसतो बघ, हस हस. अरे शिंबडा आला, शिंबडा आला. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही दादा, आपण लवकर भेटू, बाप्पा बरोबर दिवे लवकर येऊ. व्हिडिओ क्लिअर दिसत नाही याचा अर्थ विषय भावानो आपल्या नेटवर्कचा इश्यू आहे, त्यामुळे सांभाळून घ्या. कारण मोबाईल आपला तुम्ही बघितला असाच काय विषय झाला, त्याचा जुना डिस्प्ले बसवून आणला त्याला, ते पण कसं झालाय काय झालंय काय माहीत नाही आपल्याला, पण आहे जसा आहे तसा आहे, त्यामुळे जरा सांभाळून घ्या. कारण कसं आहे नेटवर्कही प्रॉब्लेम पण असू शकतोय म्हणताना ते दिसत नाही एवढं व्यवस्थित, क्लिअरली दिसू शकत नाही, म्हणून त्यामुळे जरा सांभाळून घ्या मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. तुमचा भाऊ लवकरच मोबाईल घेऊन तुमच्या आशीर्वाद तुमच्या साथीनं तो आज लाईव्ह आला, मला खूप छान वाटत आहे. Thank you. येणारच होतं लाईव्ह, मी सकाळच्या कामावर वेळ झाला म्हणताना जरा लेट आलो, पण थेट आलो तुमच्यासाठी. व्हिडिओ जर क्लिअर दिसत नसला तर माझ्या बहिणीनं जरा सांभाळून घ्या. हस की गो मी जरा हस की, कायम वासरायचं असं चेहऱ्यावर स्माईल दिसली पाहिजे काय. हस घ्या जरा, ही हा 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 असं कर कर की ही हा हा हा.
हम्म. नको. गवत नको.
नाही का बसत मी, नाही मी का बसणार नाही, मी पिटणार बघ तुला.
नको.
मग पिडू काय पिटणार मी तुला.
गबस.
हस की. <laughs> हसायला सांगितलं, रडायला सांगितलं माझ्या वात हसायचं असते, रडाय नसते या. रडत्यात कोण माहिती आहे का तुला? कोण सांग बघूया? बायका. <laughs> पुढच्या वर्षी मी स्वतः तुझ्या हातावर राखी बांधणार बघ, शंभर टक्के. ह्या वर्षी आला तरी पण चालते, काय सुद्धा विषय नाही. आजारी आहात का काकू? आजारी नाही, तिला सांगते हस म्हणून तर हसत नाही ती, म्हणून तसं करते ती. हस म्हणून सांगावलं मी कवाच्यान, असंच नाव घेते का बघा की. हस की का, तसं नाही, आवाज आला पाहिजे हस त्याला, ही हा हा करायची.
हसलं की रे. नको. गबस, दात सगळं माझं बाहेर.
<laughs> ए ए ए हा हा.
गबस की, गबस की.
दात बघू, दात एक दोन तीनच दात राहिले आता.
मला असं आलं का उरत नाही.
मग हस की या.
मग असं आलं का उरत नाही.
नाही आवरून देतो, हस कर, भांडू नकोस. अगं रडू नको, गप गप रडू नको, गप गप आहे, गप गप आहे, अगं गप.
नाही रडलं. असं लागलंय, असं लागलंय रे.
This for काकू, काकू I love you, I love you too म्हण,
I love you.
I love you too,
I love you too.
I love you too. भावांनो माझ्या बहिणीनो, माझ्या बाळांनो तू म्हण, माझ्या बाळांनो.
माझ्या बाळानं.
Your my world best जय दादा. किरण ताई लव्ह you, thank you.
मी हसल सांगितलं तुला मी.
अरे हसते की रे.
कसा हसते, कवा हसते, उद्या सकाळी हसतेस का काय? <laughs> आता हसायचं असते.
मग एकदा हसायला लागू नाही, मला आवरत नाही बरं का.
मग हस की मग.
गप बस, डोळ्यातनं पाणी येते, नाकातनं पाणी येते माझ्या.
येऊन दे, धार लागून दे, पूर येऊन दे नाकात हस. पाक नाकातला शिमून पाक इथं आला पाहिजे छातीवर. हस तू, सुट्टी देऊन वास. मी आहे पुसाला.
गप की रे.
<laughs> गप नाही, हस.
गप रे.
हसणारच का नाही सांग.
गप, सगळ्यात घाण तोंडात तोंडात नाकात पाणी येते.
ए चुप. चुप, नेप नेम नॅप. <laughs> राहून दे, हसू नको, सोड. ओ हसू नकोस. कुठून आहे लाईव्ह दादा? कुठून आहे लाईव्ह? इचलकरंजी. इचलकरंजीवरून लाईव्ह आले, इचलकरंजी.
तिथे यायला लागले का?
ते येते आणि नंतर जाते ते थोड्या वेळानं, ऑटोमॅटिक गायब होते ते. वैसा असते जरा. कसं आहे माहिती आहे का, असं आहे. आज जरा काय झालं, सगळे कामं धुणं भांडी सगळं आवरलं मस्तपैकी, पाणी बिणी काय येणार नव्हतं. म्हटलं आज रक्षाबंधन आहे स्पेशल, आज लाईव्ह करायचं बहिणींसाठी. आणि लई जणांनी मला मेसेज केलेले की काळजी घे काकूंची आणि तुझी, बाप्पा आहेत आपल्यासोबत, मी रोज बाप्पाकडे तुझ्या काकूंसाठी प्रार्थना करते. हेच प्रेम पाहिजे, हीच आपुलकी पाहिजे, हीच साथ पाहिजे बहिणीनो माझ्या. जेवण झालं का? जेवण एक वाजता, आता कुठल्या एवढ्या लवकर जेवत नाही. एकला आता जाणार मी डबा आणायला. लाईव्ह करायचं होतं म्हणून थांबलो होतो. आता डबा घेऊन येणार मस्तपैकी, जेवणार घरघरी आणि मग बघू. आज काही कामं लई नाही आहेत आपल्याला. मी झोपणार आहे. आज झोप झालेली नाही माझी, सकाळी उशारून उठलोय आम्ही. मी कितीला उठलो का आपण मम्मी? दहा वाजता काय तर उठलोय आज. त्यामुळे जरा आज निवांत झोपणार आहे दुपारी कामावरून सगळी. झोप आल्या माझ्या बहिणीनो. पावसा पाण्याचे दिवस आहेत, काळजी घ्या मस्तपैकी. असंच हसत खेळत राहत जावा, भांडू नका, हसत खेळत राहा. लई बहिणींनी मला मेसेज केले इंस्टाग्रामला पण, तू लाईव्ह येत नाहीस इंस्टाग्रामला. हाय आई, हाय कर.
हाय.
यूट्यूबला लाईव्ह येत नाहीस म्हणून म्हटलं आज लाईव्ह करायचेच. रक्षाबंधन पण आहे, माझ्या बहिणींना सगळी सगळ्या बहिणींची माझी इच्छा पण पूर्ण होत्या. म्हटलं आज लाईव्ह करायचंच, कारण कसं आहे परत आणि बहिणींना नाराज करून आपलं चालत नाही. भाऊ भाऊ काय आपली असतातच, पण बहिणीसाठी एक दिवस असते तो रक्षाबंधनचा. त्या दिवशी म्हटलं आज बहिणींना आपल्याला नाराज करायचं नाही, म्हणून काय पण होऊ दे आज करायचंच म्हटलं आपल्या बहिणींसाठी बहिणींसाठी लाईव्ह करायचंच म्हणजे करायचंच.
कसं भुका तर नाहीत अजून कधी का? सकाळी नाश्ता जरा लेट केलता हो, त्यामुळे भुका काय लागलेल्या नाहीत अजून.
हम्म.
तर भुका लागले की नाही. दादा राखी बांधली, राखी बांधली नाही अजून, राखी बांधायची. आता राखी कोण बांधायचं आता? तुम्हीच या आता राखी बांधायला सगळ्याजण मिळून. एक दिवस राखी घेऊन या दादा, सगळा असं अंगावर राखीने भरला पाहिजे पाक, नुसतं राख्या बांधून. प्रत्येक कपाळाला कानाला सुद्धा राखी बांधली पाहिजे, एवढा राखी आला पाहिजे नाही का?
हम्म.
आणि क्यों काय गेलं डोळ्यात. Love you I,
Love you too.
love you too. एक तरी बहीण असावी आयुष्यात की नाही? बहीण पाहिजे, बहिणीशिवाय की नाही हे नाही, काय म्हणतात त्याला, आधार नाही. कारण आईनंतर काळजी घेणारी व्यक्ती म्हणजे बहीण. बहिणीला कसं हक्कानं सगळी कामं सांगता येतात. आता बहीण असती तर सगळी माझी कामं केली असती, मी कामाला गेलो असतो, मम्मी सगळं बहिणीने बघितलं असती की नाही, मी निवांत राहिलो असतो तिच्या जीवावर सोडून.
होय.
त्यामुळं बहीण पाहिजे, बारकी असो ना मोठी असो ना, बहीण पाहिजे आयुष्यात. बहिणीशिवाय कसं आहे आयुष्य अधुरं आहे. बहिणीचं एक आयुष्यातलं जे कर्तव्य आहे की नाही ते कसं आहे सांगू शकत नाही, पण बहीण ज्याला आहे त्याला माहीतच आहे की बहिणीचा आधार काय मोठा असतो. भले रोज भांडण होत्यात, रोज हाणामाऱ्या होत्यात, पण बहीण पाहिजे आयुष्यात, कशी का असना, का नाही का?
हम्म.
हो काय हो, बहीण झाली असती तर मी निवांत झालो असतो की नाही? वय म्हण की
होय.
<laughs> हस बघ अशी.
गप बस आता, हसायला लागला.
तो हसत नाही का मम्मी, मला लय डोकं फिरते माझं.
माझ्या नाकातून तोंडातून पाणी येते म्हणून मी हसत नाही रे.
असं कर, कर बघ्या, कर की. आजचा दिवस बहिणीनो माझा सगळा आजचा दिवस तुमच्यासाठी समर्पित आहे बहिणीनो, कारण बहीण आहे तर आयुष्यात सगळे म्हणजे आईनंतर एक बहीणच असते जिच्याबरोबर आपण मनमोकळेपणानं बोलू शकतोय, मनमोकळेपणानं हट्ट करू शकतोय, मनमोकळेपणानं एखादी वस्तू मागू शकतोय, एखादी काम करून घेऊ शकतोय, किंवा आपण हक्कानं तिच्याजवळ बसून बोलू शकतोय, आपलं मन मोकळं करू शकतोय. अशी बहीणच असते आपल्या आयुष्यात एक. आणि बहीण असणं किती महत्त्वाचं आहे हे मला विचारा, <laughs> कारण मी आता ती एक कमी मला जाणवते रोज रोज लहानपणापासून जाणवतच आल्या, पण आत्ता आत्ता जरा जास्तच जाणवते. कसं आहे माहिती आहे काय, बहीण असावी प्रत्येकाच्या आयुष्यात असावी असं माझी खरोखर इच्छा आहे. बहीण पाहिजे प्रत्येकाला. बहिणीमुळं खूप काही अडचणी म्हणजे असं हे करता येतात माहिती आहे का तुम्हाला.
इंस्टाग्रामला एक पोस्ट केले मी सकाळी, बघितलं काय? असं फोटो काढला बा मोबाईल धरून. निम्मड गाणं इंदर कोणता येते गाणं लावले. गाणं नाव म्हणायला येत नाही पण गाणं लावले चांगलं. जाऊन बघून या. भुका लागल्यात काय?
नाही नाही.
हा, मग एक वाजता जाऊ का डबा नाही?
हम्म.
हा होय म्हण की.
होय.
चालतंय, एक वाजता जातो मी डबा आणायला. आत्ता काही काम नाही, म्हणजे आत्ता काय एवढं हे नाही. एक वाजता जाऊन डबा घेऊन येतो, म्हणजे निवांत. परत काय आज काय भुका नाहीत मला. पण सकाळी लेट उठल्यामुळं आज जरा सगळ्या नाश्त्यापासून आंघोळीपर्यंत सगळ्या कामासनी वेळ झालेला आहे आपला. आणि दिवसभर आता पावसाचं वातावरण पण झाले, आभाळ एवढं आले की नाही, अंग दुखा लागले सगळं माझं पण आणि मम्मीचं पण. म्हणताना आज जरा निवांत दिवसभर झोपणार आहे. काय नाही, आता काम सगळे जेम जेव्हा वाढलं की मम्मीला भांडी धुणार मस्तपैकी. आता काल घातलेलं धुणं सकाळी आणले मी, कारण परवा दिवशी घातलेलं धुणं काल परवा दिवशी पण वाळलं नाही, काल पण वाळलं नाही, आज सकाळी आणले, जरा वाळलं होतं. म्हणलं आता निवांत जरा बसायचं, आज काही काम नाही. उद्या जरा आमच्या आईसाहेबांना आंघोळ घालायची मस्तपैकी, थोडी घालायची. तर आजचा दिवस शेड्यूल तर आपलं काही बिझी नाही. जर जमलंच तर बाहेर जाणार आहे, बघूया कसं काय जमते, जमलं तर जाऊया बाहेर. आणि जातो भावानो, कसं आहे लय वेळ पण आईसाहेबांना एका जागेला बसवून चालत नाही, त्यामुळं काळजी घ्या. मी सगळे आता कामं आवरतो, बऱ्यापैकी आवरल्यात. जाऊन डबा घेऊन येतो मस्तपैकी, आईसाहेबांना जेवायला वाढतो, भांडी धुताना चुकून टाकतो. रक्षाबंधनच्या सगळ्या बहिणींना माझ्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तू पण म्हण.
रक्षाबंधनच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या बहिणींनो. काळजी घ्या, सुखात राहा, समाधान राहा, आनंदानं राहा, टेन्शन घेऊ नका. टेन्शन काय आलं तर तुमच्या भावाचा व्हिडिओ बघा, टेन्शनला पेन्शन घ्या आणि सुखात राहा, समाधान जगा. लव यू माझ्या बहिणींनो आणि भावानो. Bye bye.